नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी खास एक छानसं गाणं घेऊन आलेले आहे. आता सध्याच्या परिस्थितीवर रचलेलं गाणं आहे. जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चला तर मग. बंधन बंधन जुळली या गाठ, बंधन बंधन जुळली या गाठ, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. बंधन बंधन जुळली या गाठ, बंधन बंधन जुळली या गाठ, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. लग्नाची तयारी करणार, वरात घेऊन येणार, लग्नाची तयारी करणार, वरात घेऊन येणार. लग्न करा हो तीस वर्षाच्या आत, लग्न करा हो तीस वर्षाच्या आत, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. बंधन बंधन जुळली या गाठ, बंधन बंधन जुळली या गाठ, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. जोडीन रथात बसणार, डीजे समोर नाचणार, जोडीन रथात बसणार, डीजे समोर नाचणार. आमच्या लग्नाचा बघाया हो थाट, आमच्या लग्नाचा बघाया हो थाट, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. बंधन बंधन जुळली या गाठ, बंधन बंधन जुळली या गाठ, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. लग्नाला सारे येणार, आमच्या डोक्यावर अक्षदा पडणार, लग्नाला सारे येणार, आमच्या डोक्यावर अक्षदा पडणार. मोठ्या थोरांचा घेऊन आशीर्वाद, मोठ्या थोरांचा घेऊन आशीर्वाद, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. बंधन बंधन जुळली या गाठ, बंधन बंधन जुळली या गाठ, बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात.
लग्न सोहळा रंगला ग, चांगलाच पार पडला ग. लग्न सोहळा रंगला ग, चांगलाच पार पडला ग. सारे नातेवाईक आले होते त्यात, सारे नातेवाईक आले होते त्यात. बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. बंधन बंधन जुळली गाठ, बंधन बंधन जुळली गाठ. बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. ब्राह्मण दुसऱ्या दिवशी येणार, सत्यनारायणची पूजा करणार. ब्राह्मण दुसऱ्या दिवशी येणार, सत्यनारायणची पूजा करणार. महापूजाच घेऊन हाती ताट, महापूजाच घेऊन हाती ताट. बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. बंधन बंधन जुळली गाठ, बंधन बंधन जुळली गाठ. बिना बायकोची कटत नाही रात, बिना बायकोची कटत नाही रात. धन्यवाद. आवडलं तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.